नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून जगामधील असलेल्या विविध कला कलाकारांच्या भेटीगाठी घेतल्यात, त्या कलाकारांच्या अंगी असलेल्या सगळ्या क कला ज्या आहेत आपण त्या जाणून घेतल्यात. अशाच प्रबंधभूमीच्या माध्यमातून विविध कलाकारांना भेटून त्यांच्या अंगी असणाऱ्या त्यांच्या कलागुणांना आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून वाव देत असतो, त्यांना संधी देत असतो, त्यांची प्रसिद्धी देत असतो. असाच एक कलाकार जो नाशिक शहरामधला आहे, ज्या कलाकाराच्या अंगी, ज्या तरुणीच्या अंगी सूक्ष्मातली सूक्ष्म वस्तूवरती चित्र काढण्याची एक अशी उत्तम कला आहे आणि या कलेच्या माध्यमातून ती एक आपलं वेगळं विश्व निर्माण करण्याचा छोटासा प्रयत्न करत आहेत. ही तरुणी म्हणजे नाशिक शहरातील एक उच्च शिक्षित तरुणी आहे, ज्या तरुणीने आत्तापर्यंत विविध वस्तूंवरती म्हणजे साखरवरती असेल, शेंगदाण्याच्या दाण्यावरती असेल, तिलावरती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल, नरेंद्र मोदी यांचं चित्र असेल किंवा आत्ताच काही नुकताच काही दिवसांपूर्वी कालच नाशिक शहरामध्ये मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आले होते, त्यांचं त्यांना विठ्ठलाची उपमा देत एका बाजूला विठ्ठलाचं मंदिरमध्ये राजसाहेब ठाकरे यांचं चित्र आणि त्या बाजूला असलेला विठ्ठलाचं एक छानशी अशी चित्र त्या शेंगदाण्याच्या दाण्यावरती काढून एका प्रकारे राज ठाकरे यांना विठ्ठलाची उपमा देत त्यांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या राजकीय प्रवासाला एक वेगळी मानवंदना दिली, एक त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त केलं गेलं. अशा तरुणीशी आज आपण संवाद साधणार आहोत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी नाशिक शहरातील गोविंदनगर भागातील असलेल्या सराफ लॉनच्या बाजूला असलेल्या पार्क साईड पार्क साईड जी साईड आहे त्याच्या पाठीमागे एक कालभैरव म्हणून बंगला आहे, त्या बंगल्यात राहणारी एक तरुणी आहे, ज्या तरुणीशी आपण प्रबंध प्रबंधभूमीच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार. मी ऐश्वर्या औसरकर माझं नाव आहे.
ताई, तुमचं नाव काय?
मी आर्टिस्ट आहे.
ओके. ताई, तुमच्या परिवारात कोण कोण राहतं,
मी आता सध्या तर इकडं माहेरी आलेली आहे आणि माझा एक छोटा बेबी आहे, तो पाच वर्षाचा आहे. माझी आई, त्याचं नाव कबीर खांबेकर असं.
त्याचं नाव काय?
आता तिकडं सासरला होती तर खांबेकर असं. तर मी इकडं माझी आई, आईचं नाव सुषमा औसरकर आणि वडिलांचं नाव राजेंद्र औसरकर आणि भावाचं नाव अनमोल औसरकर.
नक्कीच ताई.
तर त्यांनी मला खूप सपोर्ट केला ह्या गोष्टीत.
हां
मी आत्तापर्यंत इकडं आलेली आहे.
ताई, तुम्ही तुमच्या सासरी होतात तेव्हा तुम्हाला ही कला दाखवता आली होती का?
नाही, मला या कलेचं म्हणजे काही दाखवण्यात प्रयत्न तर मी म्हणजे आलीच नाही, प्रयत्न तर झालाही नाही. आणि मी माहेरी आली तर मला खूप सपोर्ट केला माझ्या भावानी, आई वडिलांनी आणि माझ्या मावशीनी. तर तिचं तर पहिलेच नाव घेणार मी, तर तिनेही खूप सपोर्ट केला मला.
नक्कीच ताई. ताई, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही कला असते. कोणी शिक्षणाच्या माध्यमातून नोकरीकडे जात असतो, कोणी आपल्या कलागुणांच्या माध्यमातून व्यवसाय निर्माण करत असतो आणि कला जोपासणारे खूप कमी लोक असतात, जसे आज तुमच्यामध्ये कला आहे.
हां.
काय वाटतं तुम्ही ह्या कलेमागचा येण्यामागचा उद्देश काय तुमचा?
उद्देश म्हणजे मला एक आवड आहे आधीपासून की मी छोट्या छोट्या गोष्टीवरून कला आणि काही ना काही चालू असतं माझं. नेल्सवर करल किंवा म्हणजे भरपूर डाळ हे शेंगदाणे वगैरे साखरपासून छोटी छोटी वस्तूपासून मी त्याच्यावर आर्ट करते. म्हणजे एक मला आवडच आहे ती असं.
नक्कीच. आणि ही आवड कधी निर्माण झाली तुमची?
ही असं लहानपणापासून मी लहानपणी बसायची आणि मुलींना मी अशी बसवायची आणि त्यांनाही शिकवायची असं की चला बुवा आपण काहीतरी ड्रॉइंग करू किंवा हे.
म्हणजे कितवीत असताना हा विषय होता?
मी लहानपणा पहिली दुसरीपासून असं तेव्हापासून मी आवड होती मला या गोष्टीची.
म्हणजे तेव्हापासून तुम्ही या कलेची आवड होती.
हां, म्हणजे मेहंदी काढायला बसवायची किंवा रांगोळीचं, म्हणजे हे माझं आर्ट असं आहे की रांगोळी मेहंदी सर्वच मला याच्यात हे येतं आर्ट.
हां, नक्कीच. म्हणजे तिळाच्या दाण्यापासून तर तीस फुटाच्या रांगोळीपर्यंत तुम्ही सहज काढू शकता.
हां, तिळाच हां सहज काढू शकते मी.
ताई, तुम्ही जेव्हा ह्या कलेत आलात तेव्हा तुम्हाला असं कोणाचा असा म्हणजे कोणा तुम्ही समोर अशी व्यक्ती होती का की तुम्ही त्या व्यक्तीकडे पाहून तुम्ही या कलेमध्ये आलात किंवा त्याचा आदर्श घेऊन तुम्ही आज ही कला जोपासताय?
आई वडील तर आहे, भाऊ आहे, मावशी आहे आणि कला ही म्हणजे हे तर मला आवडता आवडता आहेच. तर मग कलाचं मी हे प्रयत्न चालू ठेवते, काही ना काही कशावर काढत राहते असं.
नक्कीच. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारच्या तुमच्या अंगी कोण कला आहेत? उदाहरणार्थ नेल आर्टिस्ट तुम्ही म्हणता स्वतः.
हां, नाही नेल आर्टिस्ट आहे मी. नेलवर तर आत्तापर्यंत टायगरपासून तर सर्व मी म्हणजे कोणतीही वस्तू द्या मला की तू हे काढून दाखव तर मी काढते. त्याच्यानंतर गहू, तांदूळ, आता तांदूळ तर भरपूर जण काढतात, पण तिळावर साखरीवर कोणी आत्तापर्यंत काही काढलेलं नाही आहे. पण मी तोही प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. आणि न दुर्बीन किंवा कोणतीही न हे करता मी डायरेक्टली त्याच्यावर काढलं.
तुम्ही एक छान विषय घेतला की बरेच लोक असतात ते दुर्बीण घेऊन ही रांगोळी किंवा सॉरी ही सूक्ष्मवरती तिळावरती रांगोळी काढत आपलं कला चित्र काढत असतात.
हो, दुर्बीन. हां हां.
तुमच्याकडे अशी कोणती कला आहे की तुम्ही दुर्बीण न वापरता अगदी सहजपणे चित्र काढतात?
ती मी आता तिळावर काढलेलं, त्याच्यानंतर साखरीवर ओम काढलेला, तिळावर गणपती काढलेला. आणि दुर्बीन तर नाहीच वापरत मी, डायरेक्टली ब्रशनी आपण त्याच्यावर आर्ट काढते.
आणि हे चित्र जे काढतात तुम्ही याच्यासाठी कुठल्या प्रकारचे कलर तुम्ही वापरता जेणेकरून ते?
कलर वॉटर कलर म्हणजे जसं आता माझे थोडं मी काही काही गोष्टी वापरून त्याच्यात हे करते असं.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणला म्हणालात की रांगोळी देखील काढतात. आतापर्यंत अशी कोणती रांगोळी तुमच्या स्मरणात आहे की ती खूप मोठी होती किंवा तिचं कौतुक खूप लोकांनी केलं असं?
हो, कौतुक केलं त्यांचं नाव.
म्हणजे कुठं असं कुठं रांगोळी काढ, नाव नसलं आठवत तर काय हरकत नाही, पण असं तुम्ही अशी
नाही, आमच्या आता तिकडं महाले फॉर्ममध्ये मी राहायचे ना, तर तेव्हा पप्पा म्हणजे आमचं मंडळ होतं, तेव्हा मी खूप रांगोळ्या काढलेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या.
हम्म.
तेव्हा ते आप्पा ते आले होते, म्हणजे त्यांनी तर तेव्हा रांगोळी बघितली तर ते एकदम शॉक झाले की एवढी मोठी रांगोळी तू आणि एक दोन मिनटात तू एवढी स्पीडनी काढली एकदम मोठी.
हम्म.
तर त्यांनाही चकित बुवा ते पडले की कसं काय असं बुवा.
नक्कीच. अ, अशी कुठली सगळ्यात बारीक वस्तू होती की ती त्यावर काढणं तुम्हाला असं तुम्हाला काढायला ती रांगोळी काढायला आवडते किंवा ते चित्र काढायला आवडते, अशी कुठली वस्तू की त्याच्यावर तुम्ही काढू शकता अगदी सहजपणे?
स साखर तर मला <laughs> साखरच्या याच्यावर मी काढते, म्हणजे जास्त आवडतं साखर किंवा तीळ बारीक वस्तू.
नक्कीच.
आणि भरपूर मी फुटाणेपासून तर सर्व याच्यावर ते काढलेले मी फोटो पण आपल्याकडे आहे.
नक्कीच. आपण जर आत्ता बघाल तर या ठिकाणी काही असे वस्तू आहेत, अगदी तिळाचा दाणा असेल, हा तिळाचा दाणा आहे ज्याच्यावरती ताईंनी हा फोटो काढलेला आहे, म्हणजे चित्र काढलेले आहेत. याच्यावरती एक नारळाचं झाड निसर्गरम्य असं त्यांचं ते दाखवण्याचा त्यांचा छोटासा प्रयत्न होता. सोबतच या ठिकाणी ताईंनी मग सांगितलं की अगदी लहानशा लहान तिळाच्या दाण्यावरती जे आपल्या डोळ्यांना एकदम बारीक दिसतं असा गणपती बाप्पाची अशी छानशी अशी मूर्ती या तिळाच्या दाण्यावरती काढण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे. सोबतच या ठिकाणी साखरच्या दाण्यावरती त्यांनी ओम देखील काढलेला आहे, जो भगव्या कलरमध्ये व्हाईट कलरमध्ये आपण जर कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघाल अतिशय सूक्ष्म अशा साखरच्या दाण्यावरती त्यांनी हा ओम या ठिकाणी काढलेला आहे. सोबतच आपण माझ्या डाव्या बाजूच्या स्क्रीनमध्ये बघाल तर त्या ठिकाणी देखील बऱ्याचशा अशा तुम्हाला वस्तूंवरती चित्र काढण्याचं चित्र चित्र जे ताईंनी काढले ते दिसेल. आत्ताच नुकताच आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणून ओळखलं असलेल्या सप्तशृंगी मातेचा जो चैत्र उत्सव संपन्न झाला त्या चैत्र उत्सवादरम्यान ताईंनी या शेंगदाण्याच्या दा दा दाण्यावरती जे ताईंच्या सप्तशृंगी मातेचं भगवतीचे जे दर्शन आहे ते दाखवण्याचा एक छोटासा असा छानसा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे आई भगवतीचे अठरा हात आहेत ते सुद्धा इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या हातांमध्ये शस्त्र जे असतात ते देखील या ठिकाणी दाखवण्याचा एक छानसा असा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. सोबतच आत्ताच नाशिक शहरामध्ये यूथ फेस्टिवल संपन्न झालं, ज्यामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. त्यांची सुद्धा या ठिकाणी त्यांचं त्यांचं देखील चित्र चंदनाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे आणि ते आपण या ठिकाणी बघू शकतो. सोबतच आत्ताच दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असतील ते या ठिकाणी आले होते नाशिक शहरामध्ये आपल्या निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी सहपरिवार त्या ठिकाणी आलेले होते. त्यांनी देखील त्यांचं एक छानसं असं चित्र या ठिकाणी काढून त्यांना विठ्ठलाची उपमा दिली आणि ही बातमी प्रबंधभूमीने कालच सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रबंधभूमीच्या वृत्तपत्रात ही बातमी छापली आणि एक राजसाहेब ठाकरे यांना ज्या राजसाहेब ठाकरे यांच्या प्रती जे ताईंनी आपलं प्रेम व्यक्त केलं होतं ते प्रेम त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. राजसाहेब ठाकरे यांना त्यांनी विठ्ठलाची उपमा देत राजसाहेब ठाकरे यांचं त्यांनी कौतुक केलं. ते त्यांचे राजकीय नेते, लाडके राजकीय नेते आहेत. प्रत्येकाचा एक लाडका राजकीय नेता असतो, तसंच त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून राजसाहेब ठाकरे यांना त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त केलेले. विशेष म्हणजे ताईंनी राजसाहेब ठाकरे यांना ही भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केला आणि परंतु काही वेळेअभाव असेल किंवा राजसाहेब ठाकरे यांना ती आधी संकल्प म्हणजे त्यांना ती तशी कल्पना दिली गेली पाहिजे होती, ते देऊ शकले नाही आणि त्या अनुषंगाने त्यांच्यापर्यंत ती भेटवस्तू पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ताई देणार आहेत. तर आम्ही या ठिकाणी बघतो की आपण एकदम सूक्ष्म पद्धतीने या ठिकाणी चित्र सादर केलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही हे पण बघतोय की नेलवरती देखील आपण या ठिकाणी वॉटरप्रूफ कलर असं दाखवलेत. या हा हे नेल कलर याच्याबद्दल काय सांगाल ते?
हे नेल कलर आहे. याच्याबद्दल नेलचं मी वेगवेगळे डिझाईन हे केलेले आहेत. त्याच्यात नवरा नवरी असो किंवा बटरफ्लाय वगैरे, म्हणजे असं भरपूर गोष्टी आहे. आणि याच्यामध्ये याच्यात टायगर किंवा डोळ्यांचं हे तर कोणी अजून तर टायगर असं डायरेक्ट कोणी काढत नाही. म्हणजे मी न कशाचाच न वापर करू डायरेक्ट कलर किंवा ह्याचा वापर करून सर्व काढलेले आहे, तुम्ही बघू शकतात.
ताई, हे जे कलर तुम्ही काढलेत याची साधारण किंमत मार्केटमध्ये किती असणार की बट
त्याचे नेलचे तर आता डिझाईनवर डिपेंड आहे, तर तीन ते चार हजार रुपये तर भेटता. म्हणजे डिझाईन तर साधं काढायचं असेल तर सिम्पल नेलचं करायचं असेल तर म्हणजे सहाशेपर्यंत आहे सिम्पल, पण तुम्ही डिझाईन काढणार दोन्ही हातांवर तर असे प्राईज आहे त्याचे जसे जसे बरं.
नक्कीच. नववधू असतात त्यांना देखील, त्यांचे देखील तुम्ही
हां, त्यांच्यावर पण नेल्सवर मी हे करते.
नवरदेव नवरी सारख्या काही संकल्पना?
हो, नाही नवरा नवरीचं तर काढलेलं आहे त्याच्यामध्ये, तर तेही मी निसर्ग याच्यात मला रांगोळीचं येतं, मेहंदी, म्हणजे कला क्षेत्र म्हटलं मी मेकअप आर्टिस्ट पण आहे, मला मेकअपचं पण भरपूर म्हणजे आहे.
हां, नक्कीच. आणि या व्यतिरिक्त तुमच्यामध्ये कुठल्या कला आहेत ताई?
आणि रांगोळीचं करते, त्याच्यानंतर मेहंदीचं करते, नंतर वॉलची डिझाईन म्हणजे कोणतंही मला द्या तर मी त्याच्यावर हे करते डिझाईन आर्ट.
नक्कीच ताई. आणि तुम्ही म्हटलं की तुम्ही नववधूंच्या मेकअप देखील करतात, तर तुमचं शॉप कुठं आहे?
हां,
म्हणजे जे जेणेकरून ज्या लोकांना तुम्हाला तुमच्याकडे यायचं असेल किंवा तुम्हाला तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही त्या लोकांनी तुमच्याशी कसा संपर्क करायचा?
आम माझा भाऊ हेअर आर्टिस्ट आहे, तर तो हेअरमध्ये म्हणजे सर्व त्याचं हेअरमध्ये, हां, सलूनचं शॉप आहे, ते कॅनडा कॉर्नर आहे, बिग बॉस नाव आहे सलूनचं, कॉलेज रोडला आहे.
सलूनचं दुकान आहे.
तर तो म्हणजे त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आत्तापर्यंत की चल ताई तू कर हे पुढचं असं कर, तर त्याचा इथं खूपच सपोर्ट होता. मग त्याच्या शॉपवर मी नेलचं करते, कधी ऑर्डर आली किंवा मेकअपचं करते, म्हणजे त्यांनी मला खूप हे दिलं बुवा, आधार दिला, म्हणून मी आत्तापर्यंत इथं आहे असं.
नक्कीच. आणि तुम्ही असं कळालं की तुम्ही लहान मुलांचे क्लासेस देखील घेतात.
हां, क्लास पण घेतात, ड्रॉइंग क्लासला येता मुली, म्हणजे ड्रॉइंग क्लास घेत राहते, पेंटिंगचे घेते, वारली पेंटिंग पण मला येते, वारली पेंटिंगचं पण मला
जर मुला काही पालकांना मुलांना तुमच्याकडे पाठवायचं असेल तर ते कुठं पाठवतील किंवा तुमच्याशी कसा संपर्क करायचा?
नाही. आता सध्या तर मी घरीच घेते, म्हणजे तर घरी येतात ड्रॉइंग क्लासला.
म्हणजे ह्या कपालेश्वर बंगल्यामध्ये जर त्यांना यायचं असेल, हां सॉरी कालभैरव बंगल्यात जर यायचं असेल तर ते तुमच्याकडे येऊन आणि अगदी सहजपणे.
कालभैरव, हां कालभैरव, हो सहजपणे.
हे साधारण क्लासेसची फी किती असते तुमच्याकडे?
क्लासेसची तर आता मी सध्या तर हजार रुपये, आपण काही खूप लगेच नाही, आपल्याला नॉलेज म्हणजेच आर्ट आलं पाहिजे मुलींना, की असं लगेच काय काय पैसे देऊन की खूपच हे असं नाही, आपलं पहिले आर्ट त्यांना आलं पाहिजे, त्यांना नॉलेज झालं पाहिजे सर्व, मग ते तसं मी घेते.
बरोबर. नक्की. म्हणजे ताईंचा उद्देश हाच आहे की आपल्या कलेमध्ये पैसे कमवण्याचा त्यांचा उद्देश नाही, पण जी कला आपल्यामध्ये आहे ते लहान लहान म्हणजे लहान जे मुलं मुली आहेत असं त्यांना शिकवण्यामागचा तुमचा एक खरा उद्देश.
म्हणजे कसं आर्ट मी शिकवलं की माझं नाव होईल ना, नाही यांनी पैसे नाही पण आर्ट छान शिकवलेलं असं, तुम्ही तेच.
नक्कीच. आपण मागं बोललो होतो की तुम्हाला देखील एक आजीबाई होत्या, त्यांनी एक तुम्हाला काहीतरी हां
हां, कोकिळा आजी, तर त्या जुन्या नाशकात राहायच्या, तर त्या आता सध्या तर त्यांचं म्हणजे नाही आहे त्या, पण मला त्यांची खूप आठवण येते की त्यांनी मला खूप म्हणजे रांगोळीमध्ये खूप ट्रेन केलं.
हां हां
एक मी शेवटची होती की त्यांनी मला शिकवलं आणि त्याच्यानंतर ते हे झाले.
बरोबर.
तर मग त्याच्यामुळे मला थोडंसं वाईट वाटतं, पण त्यांच्याकडनं एक मी शिकायला म्हणजे आत्तापर्यंत माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे की त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला तेव्हा मी आणि स्वतः आम्ही त्यांना घ्यायला जायचो की चला आजी बुवा या, आणि त्या पण आवडीने यायच्या बुवा असं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर. आता ताई, आपला मागे एक विषय आला होता की तुम्ही असं म्हणतात की जे काही राजकारणी व्यक्ती असतील जर त्यांना कुठली त्यांचं स्वतःचं चित्र जर एखाद्या छोट्या वस्तूवर काढून पाहिजे असेल तर काय त्याच्या मागची भूमिका तुमची होती एकंदरीत?
हम्म. हां. नाही, म्हणजे आता छानच वाटेल ना की काढलं म्हणजे एक हे कमी काढून पण देईल किंवा आवडत असेल असं.
हां, नक्कीच. सांगायचा उद्देश हाच होता की बहुतेक राजकीय व्यक्ती असतात जे राजकारणामध्ये खूप पारंगत असतात किंवा त्यांचं नाव एका क्षेत्रामध्ये खूप नावलौकिक असतं. ताईंचा उद्देश हा होता की ताईंनी मला मागं बोलण्यापूर्वी सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या असेल किंवा देशातील राजकारणात जे त्यांचे व्यक्ती आवडणारे व्यक्तिमत्व असेल त्या अशा व्यक्तिमत्वांना साखरवरती किंवा तिळाच्या दाण्यावरती किंवा जसं राजसाहेब ठाकरे यांचं शेंगदाण्याच्या दाण्यावरती त्यांनी चित्र काढलं तसं चित्र काढून ते त्यांना वारसाच्या शुभेच्छा त्या आता आपल्या कलेच्या माध्यमातून देणार आहेत. त्यामुळे जे देशातील असतील किंवा राज्यातील राजकारणी असतील यांनी देखील भविष्यात ताईंकडून येणारे गिफ्ट नक्कीच त्यांनी स्वतःहून घ्यावं, कारण त्यावरती त्या सूक्ष्म वस्तूवरती त्यांना स्वतःचं चित्र पाहायला मिळणार आहे. तर तुमच्यामध्ये वेगवेगळ्या कला आहेत, तुम्ही आज साखरच्या दाण्यापासून तर तीस फुटांच्या रांगोळीपर्यंत तुम्ही अशा वेगवेगळ्या कला काढू शकतात. तर या कलेमध्ये बहुतेक महाराष्ट्रात लोक किंवा देशामध्ये लोक कमी आहेत. जसं आज नाशिक शहरामध्ये मला असं वाटतं की तुम्ही पहिल्या व्यक्ती असाव्यात की ते सूक्ष्म वस्तूंवरती तुम्ही ही कला काढू शकतात. या कलेच्या माध्यमातून तुम्ही नाशिककरांना काय संदेश द्याल?
नाशिककरांना काही नाही की तेच माझं तुम्ही उलट अ, स्वतःहून माझ्याकडे आले, बघितलं की ती कला तुम्हाला समजेल की कशी, म्हणजे बारीक काम असो, त्याची फेस कटिंग असो किंवा म्हणजे नुसतं असं नाही की कलर दिला आपण, स्किन कलर दिला आणि झालं असं नाही, की ती कटिंग पण मी केलेली की कुठं शेड आहे किंवा कुठं हायलाईट करायचं, तर असं मी ते कलर्स केलेले आहे, तर तुम्ही येऊन बघू पण शकता.
नक्कीच. तर तुम्ही म्हटलं की तुम्ही ती कला स्वतः बघू शकतात. आगामी काळात आपला गणपती उत्सव येणार आहे. तुम्ही मला मागं सांगितलं की देशामध्ये मोठमोठ्या मूर्त्या बसवल्या जातात, ज्याचं गिनीज बुक आपल्या रेकॉर्डमध्ये नाव घेतलं जातं, परंतु एक असं व्यक्तिमत्व आहे आपल्यामध्ये की येत्या येणाऱ्या आगामी गणपती उत्सवामध्ये सूक्ष्मातला सूक्ष्म गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार.
हां. हो. हां.
एकंदरीत ही संकल्पना काय आहे तुमची?
त्याच्यात काही नाही, आपण एक करू छोटंसं की गणपती असा बारीक छोटा एकदम सर्वात पाहिजेल बुवा आपलं पूर्ण महा याच्यामध्ये महाराष्ट्रात आता भरपूर करता की मोठा गणपती छोटा, पण एकदम म्हणजे बारीक तिळावर किंवा आपण साखरीवर किंवा असं एकदम बारीकच्या बारीक याच्यावर
आपण गणपती बाप्पा असणार.
हां.
नक्कीच नाशिककरांनो तुमच्यासाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. पर्यावरणपूरक असा गणपती बाप्पा आपल्याला गणपती काळामध्ये ऐश्वर्याताईंच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. नाशिक शहरामध्ये एकावन्न फुटापासून तर एकशे एक फुटापर्यंत गणपती बाप्पा आपण बघत असतो, परंतु नाशिककरांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे गणपती बाप्पाच्या येणाऱ्या आगामी उत्सवामध्ये की आपण एकावन्न फुटाचा गणपती बघतो, त्याच पद्धतीने आपण सूक्ष्मातला सूक्ष्म गणपती बाप्पा प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळात दाखवणार आहोत. तर एक शेवटचा प्रश्न, आपण सुरुवातीला म्हणालात की मी इथं सध्या माहेरी राहते.
हं.
माहेरी राहत असताना तुम्हाला तुमच्या वडिलांचा, आईचा, भावाचा खूप मोठा आधार लाभला.
हो.
ही कला दाखवण्याची तुम्हाला संधी मिळाली, सासरी कदाचित मिळाली नसेल, परंतु आज एक संधीचं तुम्ही सुवर्ण म्हणजे ही सुवर्ण संधी तुम्ही आज तुमच्याकडे आलेली आहे.
हं.
या सुवर्ण संधीच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय सांगाल?
काही नाही, अ, मला म्हणजे स्वतःच्या पायावर मी उभी आहे, मला एवढं सपोर्ट केला की तुम्ही पण सर्वांनी मला एक सपोर्ट करा की मी एवढं म्हणजे बारीकच्या बारीक याच्यावर आर्ट काढू शकते की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा. म्हणजे आई वडिलांनी तर दिला आहे, भावानी दिलेला आहे, मावशीनी पण दिलेला आहे, पण तुम्ही पण सर्वांनी मला एक सपोर्ट द्या की आपलं नाशिकचं पण एक अ, नाव हे झालं पाहिजे ना.
नक्कीच त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की ताईंची जी कला आहे किंवा ज्या नाशिक शहरातल्या पहिली एक अशी व्यक्ती आहे की त्या ताईंनी अगदी छोट्यातल्या छोट्या वस्तूवरती असेल त्या वस्तूंवरती त्यांनी आपली कला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तांदळाच्या दाण्याला बॅकग्राऊंडला एक छोटासा कलर देऊन कुठल्याही प्रकारचा तुम्ही सांगाल तो कलर देऊन त्याच्या समोर एक छानसं चित्र ताई करत असतात. खरं तर जर बघितलं गेलं समाजामध्ये असे अनेक समाज घटक आहेत, त्यांच्या बाबतीत खूप वेगवेगळ्या घटना पाहायला मिळतात. ताईंनी पहिले उल्लेख केला की ते त्यांच्या माहेरी राहतात, त्यांनी तो आवर्जून उल्लेख केला आणि त्यांचं आडनाव घेताना देखील त्यांनी माहेराचं आडनाव घेतलं. याचा मागचा सांगण्याचा ताईंचा उद्देश देखील वेगळाच होता. समाजामध्ये अशा अनेक घटना घडत असतात ज्या घटनांमध्ये अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अनेक मुली आपल्या माहेरी आलेल्या आहेत. माहेरी आल्यानंतर त्या नैराश्यात जात असतात आणि त्याच्या माध्यमातून त्या नैराश्यातून काहीतरी विपरीत घटना घडत असते, परंतु असा कुठलाच प्रकार या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. खरं तर या ऐश्वर्याताईंच्या आईवडिलांना नमन करावं लागेल, त्यांना सलाम करावं लागेल, त्यांच्या भावाला त्यांच्या भावांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी आपल्या ताईला सांभाळून, एका आईवडिलांनी आपल्या मुलीला सांभाळून तिच्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आज त्यांनी त्यांना तिला त्या ऐश्वर्याताईंना प्रोत्साहन दिलं, त्यांना आधार दिला. खरं तर या अशा आईवडिलांचं समाजा समाज माध्यमांच्या माध्यमातून खरंच कौतुक केलं पाहिजे. PrabandhBhumi देखील अशा परिवारांना सलाम करते की जे आपल्या मुलींना न खचता सांभाळून घेत असतात, त्यांना आधार देत असतात, त्यांना सपोर्ट करत असतात आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी अशा पद्धतीने ताईंची कला दाखवण्याचं एक प्रबंधभूमीच्या माध्यमातून त्यांनी आज त्यांना एक माध्यम निर्माण करून दिलं. सोबतच एक ताईची कला, ताईंच्या अंगी जी कला आहे ती कला जे जर त्या असा कोणा कलाकार त्यांना बनवायचा असेल, मुला मुलींना बनवायचा असेल तर आपण ज्या प्रबंधभूमीच्या खालच्या स्क्रीनवर बघत असाल त्या ठिकाणी ताईंचं नाव आणि त्या ठिकाणी संपर्क क्रमांक आपल्याला दिसत असेल. या संपर्क क्रमांकावरती आपण संपर्क साधू शकतात. सोबतच ताई देखील एक छोटंसं स्वागत मूल्य घेऊन आपल्या मुलांना कला दाखवत असते. ताईंचा पैसा कमवण्यामागचा उद्देश काहीच नाही, परंतु ताईंना स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय. PrabandhBhumi देखील समाजातील सर्व समाज घटकांना एक विनंती करते, जर आपणाकडून जर एखाद्या मायलेकीला बाळबेटीला सांभाळता येत नसेल तर तिला त्रास देण्याचा अधिकार देखील तुम्हाला नाही. आणि PrabandhBhumi देखील अशा आईवडिलांना सलाम करते जे आईवडील आज, आज स्वतःच्या मुलीला स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं त्यांना मार्गदर्शन करतायत, त्यांना सपोर्ट करतायत. सोबतच त्या दादांना खरंच, ताईंच्या दादांना खरंच सलाम करावा की त्यांनी देखील आपल्या शॉपमध्ये ताईंना एक छोटीशी जागा देऊन, मेकअप आर्टिस्ट का असेना त्यांना छोटीशी जागा देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्यांनी एक माध्यम निर्माण करून दिलं. ताई, खरं तर तुमच्यासारख्या तरुणींचं खरंच कौतुक केलं पाहिजे की कुठल्या प्रकारनं खचून न जाता तुम्ही स्वतःच्या पायावरती आज उभं राहण्याचा एक छोटासा प्रयत्न करतायत. सोबतच आपल्या आईवडिलांचं देखील आम्ही कौतुक करतो की त्यांनी देखील तुम्हाला एक मोठं पाठबळ दिलं, तुमच्या मुलाला सांभाळून घेतलं, दादांनी तुम्हाला सांभाळून घेतलं. ताई, समाजातील असे लोक असतात त्यांना काय संदेश द्याल?
काही नाही की त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, खचून नाही जायचं मेन म्हणजे तर, आणि काहीतरी करून दाखवायचं की आपण काहीतरी म्हणजे अ, आपलं नाव हे झालं पाहिजे अ, ह्या प्रकारे.
नक्कीच ताई म्हणता की मुलींना कुठल्या प्रकारे खचून न जाता स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. खरं तर या आईवडिलांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी देखील आपल्या मुलीला आज कला, त्यांच्या त्यांच्या अंगी जी कला होती जी त्यांना सासरी दाखवता आली नाही, परंतु आज ते मुलीला मोठं करण्यासाठी एक धडपड करतायत. PrabandhBhumi देखील अशा आईवडिलांना सलाम करते. आणि सोबतच जर आपणाकडे अशा समाजातील कोणी तरुण तरुणी असतील ज्याच्या ज्यांना आपली कला दाखवायची असेल, PrabandhBhumi देखील त्यांना नक्की एक वेगळा प्लॅटफॉर्म निर्माण करून देणार आहे. PrabandhBhumiचे आमचे मुख्य संपादक आदरणीय विशाल गोसावी सर यांचा देखील संपर्क क्रमांक प्रत्येक बातमीच्या शेवटी असतो किंवा प्रत्येक स्क्रीनवरती असतो. तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकता आणि आपल्या अंगी असणारी कला हे PrabandhBhumiच्या माध्यमातून दाखवू शकता. ताई, तुम्ही आमच्यासोबत आलात, संवाद साधला, खूप आनंद वाटला तुमच्याशी आणि खरं तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहतायत.
नाही, तुमचं पण सर्वांचा आभार मानते मी की तुम्ही मला एवढं सपोर्ट केला किंवा आले तुम्ही खास.
नक्कीच ताई, तुम्ही नाही तर समाजातल्या कुठल्याही तरुण तरुणी असतील, ज्या आमच्या माता भगिनी असतील, आम्ही यांना सदैव सपोर्ट करणार. PrabandhBhumi हा जनतेचा चॅनल आहे, आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रबंध PrabandhBhumi सातत्याने करत असते. ताई, पुन्हा एकदा धन्यवाद.
हो.
PrabandhBhumiसाठी मी सुनील बेलदार, नाशिक.